काही दिवसांपूर्वीच दिवंगत अभिनेते ravindra mahajani यांच्या पत्नी माधवी महाजनी यांचे चौथा अंक हे आत्मचरित्र प्रकाशित झाले. हे पुस्तक प्रकाशित होण्याच्या काही महिन्यांपूर्वीच ravindra mahajani यांचे अनपेक्षित निधन झाले. मात्र त्यांच्या निधनापूर्वीच माधवी यांनी हे पुस्तक लिहून पूर्ण केलं होतं. या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आयुष्यात आलेल्या चढ उतारांचा उल्लेख केला आहे. यात माधवी यांनी ravindra mahajani व्यसनाच्या आहारी कसे गेले याबद्दलचा खुलासा केला आहे. यात माधवी यांनी असं लिहिलं आहे की आम्ही मैत्रिणी संध्याकाळी फिरायला जायचो. सहसा आम्ही फाईव्ह गार्डनला जात असू. तिथे एकदा रवीची भेट झाली. त्याचे घर तिथून जवळ होते. मग मी व रवी पुन्हा एकमेकांना भेटू लागलो, बोलू लागलो. मी त्याच्या प्रेमात आकंठ बुडाले होते हे त्याच्या तर लक्षात आलंच असणार, पण प्रत्यक्ष शब्दात मात्र आम्ही कुणीही त्याचा उच्चार केलेला नव्हता. त्यावेळी त्याच्या मित्रांनी, आणखी इतर कोणी, इतकंच काय त्यानं स्वतः सुद्धा मला सांगितलं होतं की त्यानं त्याचं शिक्षण अर्धवट सोडलं आहे. आधी डॉक्टर व्हायचं रवीनं खूप मनावर घेतलं होतं. अभ्यास चांगला केला होता, पण त्या सुमारास त्याचा एक प्रेमभंग झाला. रवी अजून सेटल झालेला नसल्याने मुलीच्या आई-वडिलांनी दुसऱ्या कुणाशी तरी त्या मुलीचे लग्न लावून दिले. त्यामुळे तो निराश झाला होता. यापुढे त्यांनी लिहिले आहे की त्यातच त्याला गालगुंड झाले. बरेच दिवस उपचार झाले. ऍडमिट करावं लागलं. मेडिकलला जायचं तर इंटर सायन्स आवश्यक होतं. त्यानं अभ्यास पुष्कळच केलेला होता, पण तो बरा होऊन आल्यानंतर मात्र त्याचे कशातच लक्ष लागेना. समोर कसलंच ध्येय नाही, मन थाऱ्यावर नाही. अशा अवस्थेत व्यसन लागायला काय वेळ, पण व्यसनांसाठी पैसा लागतो. मग त्याने त्यासाठी जुगार खेळायला सुरुवात केली. यापुढे माधवी यांनी या पुस्तकात असं लिहिलं आहे की आमची ओळख झाली तेव्हा रवीने मला दारू पितो, जुगार खेळतो इत्यादी बरंच काही सांगितलं होतं. पण काय कोण जाणे या कशामुळे त्याच्याबद्दल मला त्याच्याविषयी वाटणाऱ्या ओढीमध्ये जरासुद्धा फरक पडला नाही. उलट हा किती प्रामाणिक आहे, काय खरं असेल ते सगळं मला सांगतो, याचंच मला अप्रूप वाटायचं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.